कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी निधी मिळावा म्हणून भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले सतत प्रयत्नशील होते. यासाठी त्यांनी वेळोवेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तसेच शासनाकडे स्टेडियमचा विकास आराखडा सादर केला होता. डॉक्टर अतुल भोसले यांच्या मागणीला यश आले असून महायुती सरकारने कराडच्या स्टेडियमसाठी शहाण्णव पॉईंट पन्नास कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा कायापालट होणार असून लवकरच क्रीडाप्रेमींना सर्व सोयींयुक्त स्टेडियम उपलब्ध होणार आहे. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत हा निधी मंजूर करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकल्पाच्या खर्चाला शंभर टक्के हिस्सा राज्य शासनाकडे राहणार आहे. या निधीतून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा कायापालट होणार असून तिथे अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा करण्यात येणार आहेत. त्यामुळे राज्यात तालुका स्तरावर असणाऱ्या स्टेडियममध्ये सर्वात मोठे आणि सर्व प्रकारच्या सुविधा असणारे पहिले स्टेडियम म्हणून कराडचे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम ओळखले जाणार आहे. डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाल्याने कराडमधील क्रीडाप्रेमींचे स्वप्न साकार होणार आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या या निर्णयाचे कराडकरांमधून स्वागत होत आहे. या निधीसाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्याबद्दल क्रीडाप्रेमींमधून डॉक्टर अतुल भोसले यांचे अभिनंदन केले जात आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
मी मनापासनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे, ते आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे. कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती. कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ. तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. अशाच प्रकारचे आशीर्वाद त्यांनी आमच्यावर ठेवावे आणि कराड नगरीच्या विकासासाठी पैसे उपलब्ध करून देत राहावे.
अतुल बाबा यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची असलेली मागणी आज अतुल बाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली. त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली असं आम्हाला वाटतंय. सर्वांना मी महायुतीच्या.
साठी आणि क्रीडाप्रेमीसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलभाऊ भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. डॉक्टर अतुलभाऊ भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी शहाण्णव कोटी हे निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलभाऊ भोसले यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महायुतीचे सर्व आमचे वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो.